श्रोते हो नमस्कार. मी गौरव वडनेरे माझ्या adhyatmik gyan199 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. हरितालिका vratkatha व पूजाविधी, इष्ट वरप्राप्तीसाठी केले जाणारे व्रत. हरितालिका व्रत भाद्रपद शुद्ध तृतीया. आपल्याला मनासारखा चांगला पती मिळावा म्हणून कुमारिकींनी हे व्रत करावे असा प्रघात आहे. आणि लग्न झाल्यानंतर मनासारखा जोडीदार मिळाला आहे आणि जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा म्हणून नंतरही स्त्रिया हे व्रत करतात. दोन हिरव्या बांगड्या, कंगवा, आरसा, कुंकू, करंडा वगैरे जिन्नस आदल्या दिवशी विकत आणावे, ते पूजेमध्ये ठेवावे. वाळूची पिंड करून पूजा करावी. सात प्रकारच्या पत्र्या आणाव्यात. प्रत्येक प्रकाराची सात सात पाने याप्रमाणे गोळा करावीत. मुख्य म्हणजे रुईचे पान व बेल पूजेला लागतो. पूजा झाल्यावर हरतालिकेची आरती म्हणून कहाणी वाचावी. त्या दिवशी बायकांनी कंदमुळाशिवाय काहीही खाऊ नये. उदाहरणार्थ बटाटे, गाजर, मुळा वगैरे. दिवसभर पाणीसुद्धा पिऊ नये. रात्री बारा वाजता रुईच्या पानांवर मध घालून ते पान चाटावे. दुसऱ्या दिवशी आंघोळ करून हरतालिकेची आरती करून उपवास सोडावा. बायकांनी एकत्र येऊन रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करावे. खेळ खेळावेत, फुगड्या घालाव्यात, भेंड्या लावाव्यात, गाणी म्हणावी. या दिवशी सौभाग्य वाण द्यावेत, उपोषण करावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. श्रोते हो, आता हरतालिकेची कहाणी ऐकूया. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याने मी तुला प्राप्त झालो. ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते तू पूर्वी कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू लहानपणी मोठे तप केलेस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्या तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्याची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य पती आहे. त्यानेच मला तुझ्याकडे मागणी घालवण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली.
नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीने रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं म्हणून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचे कबूल केलेले आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने इथले माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. ती गोष्ट ती मान्य केली. नंतर मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा पिता तिथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्याने तुला मलाच देण्याचे वचन दिलं. तुला घेऊन घरी गेलो. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी पुढीलप्रमाणे आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. षोडशोपचारांनी शिवाची व पार्वती आणि सखी यांची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या सात जन्म वंध्या होतात. दारिद्र्य येते व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण. नमस्कार. ओम नमः शिवाय. आपल्याला माझ्या चॅनलवरील माहिती, माझे व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.